हाय हॅलो नमस्कार मंडळी, आजचा व्लॉग कशासाठी शूट करते हे तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेलच. उन्हाळी सुट्ट्या चालू झालेल्या आहेत आणि उन्हाळी सुट्टीनिमित्त आम्ही सगळे आज फिरायला निघालो आहोत. तर आमची पुण्यातून फ्लाईट आहे आणि आज माझ्या छोटूचा म्हणजे उर्विलचा जो आहे तो पहिलाच विमान प्रवास आहे. गोलूसोबत आज स्वप्नीलचा देखील पहिलाच विमान प्रवास आहे. मी आणि शार्विल, शार्विल खूप लहान होता तेव्हा दोन वेळा विमानात प्लेनमध्ये बसलो होतो, पण शार्विललासुद्धा खूप काही लक्षात नाही आहेत तिथल्या गोष्टी, त्यामुळे तो सुद्धा खूप एक्साईट आहे. मुलांच्या या विमान प्रवासाची आठवण राहावी, पहिलाच विमान प्रवास असल्यामुळे आजचा व्लॉग मी शूट करते. छोटासाच व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे फायनली आम्ही पुणे एअरपोर्टवरती पोचलो आहोत. याआधी बरेचदा घरातल्यांना सोडायला म्हणून आम्ही इकडे आलो होतो, पण बाहेरच्या बाहेरच सोडून आम्ही जायचो. खूप वर्षापूर्वी मी सुद्धा विमान प्रवास केला होता, त्यामुळे काही गोष्टी माझ्यासाठी सुद्धा खूप नवीन आहेत. तर इथे चेक इन झाल्यानंतर आमचं लगेज जे आहे ते पुढे गेलेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रोसेसला. पुढे गेल्यानंतर तुमचं पुन्हा एकदा व्यवस्थित चेकिंग होतं, म्हणजे तुमच्याजवळ काही छोट्या मोठ्या बॅग्स असतील तर त्या चेक होतात, त्याच्यामध्ये कुठल्याही शार्प वस्तू नसाव्यात असं बरेचसे त्यांचे क्रायटेरिया आहेत, त्या त्या पद्धतीने ते चेक इन करतात. तर बाहेर सगळीकडेच एवढी गरमी वाढलेली आहे, पण एअरपोर्टवरती आल्यावरती इतकं मस्त थंडगार वाटत होतं. संपूर्ण एअरपोर्ट जे आहे ते पूर्ण असं थंडगार वातानुकूलित होतं. तर आतमध्ये आल्यानंतर आमच्या सगळ्या सामानाचं चेकिंग वगैरे झालं होतं आणि स्वप्नील वेट करत होते, त्यांचं सामान येत होतं म्हणून. आणि त्यानंतर मध्येच त्यांनी मला खुणावलं, पण ते नक्की काय म्हणत होते तेच मला समजलं नाही. आणि नंतर मला समजलं, म्हणजे शार्विल त्यांच्या इथे गेल्यानंतर मला समजलं की त्यांच्या मागे जावेद हबीब उभे होते. जावेद हबीबला तर तुम्ही ओळखत असालच, एकदम फेमस हेअर स्टायलर आहेत ते. घाबरत घाबरतच त्यांचा मी व्हिडिओ शूट केला. तुम्हाला इकडे दिसत असतील ते गोल्डन कलर कलरचे त्यांचे हेअर्स आहेत. खूप इच्छा झाली होती की त्यांच्या जवळ जाऊन एक फोटो क्लिक करावा, कारण मी सुद्धा प्रोफेशनली ब्युटिशियन आहे, त्यामुळे थोडंफार त्यांच्याबद्दल एक अट्रॅक्शन वाटतं, पण तेवढी माझी <laughs> डेअरिंग झाली नाही की त्यांच्यासमोर जाऊन त्यांच्याबरोबर फोटो क्लिक करावा. सो ते उभे असताना त्यांचा एक छोटासा व्हिडिओ मी चोरून शूट केला. हाय गोलू.
कसं वाटतंय तुला? तू आता एरोप्लेनमध्ये बसणार आहेस.
छान. छान. दिल्लीची फ्लाईट.
कुठे? ऑन टाईम असल्यामुळे सर्व चेकिंग झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत एरोप्लेनकडे. तर इकडे लेफ्ट साईडला तुम्हाला प्लेन दिसत असेल आणि डायरेक्टली अशी सिस्टीम असते आतमध्ये जाण्यासाठी. हे सगळं माझ्यासाठी सुद्धा म्हणजे नवीन नाही म्हणता येणार, पण खूप वर्षानंतर बघितल्यामुळे नवीनच म्हणावं लागेल, कारण यातलं काहीच मला आठवत नव्हतं. तर जाताना तर मी शूट केलं, पण आतमध्ये एरोप्लेनमध्ये गेल्या गेल्या जे आहे ते मला शूट करता आलं नाही, कारण लोकांची खूप येण्याची गडबड चालली होती. दोन्ही मुलं एरोप्लेनमध्ये बसण्यासाठी जाम एक्सायटेड झालेली होती. आजूबाजूचे असणारे वातावरण, त्याचबरोबर आतमध्ये जाताना एक इतर गोष्टी, त्या सगळ्या इतकं कुतूहलतेने बघत होते सगळं दोघंजणं. आणि खरं सांगायचं झालं तर जेन्युअनली मला आतमध्ये गेल्या गेल्या असं वाटलं की मी बसमध्येच जाते असं, म्हणजे सगळेजणं खूप जवळजवळ सीट होत्या. सीटवरती बसल्यानंतर सीटच्या ज्या पुढच्या कप्प्यात असतात मॅगझिन, इन्स्ट्रक्शन कार्ड, हे सगळं मुलं उघडून बघत होते. त्यात गेल्या गेल्या वाद दोघांमध्ये झाला, म्हणजे विंडो सीटवर बसण्यावरून. कसं तरी रिहूला शांत केलं आणि माझ्या बाजूला बसवलं आणि शार्वीला विंडो सीटवरती बसवलं. रात्रीचा प्रवास असल्यामुळे बाहेरचं फारसं काही दिसणार नव्हतं, तरीही दोघांची फार वादावादी झाली त्याच्यामध्ये आणि फायनली शार्विल विंडो सीटवर बसला. हॅलो,
पण बंद. हॅलो.
गोलू दाखव ना.
तुम्हाला झोपायचं असेल तर असं झोपायचं आणि आणि तुम्हाला खायचं असेल तर असं खायचं,
हां, आणि पाणी प्यायचं असेल तर
असं ठेवायचं आणि प्यायचं. आणि आणि तुम्हाला आजो आणि तुम्हाला आ भूक पडायची असेल तर इथं एक बुक आहे, त्याला काढायचं आणि असं वाचायचं. ए, तुझ्याकडे आहे ना?
वाचायचं. शरू,
इयरबड्स घातले, इयरबड्स.
काय घातले?
इयरबड्स म्हणजे गाणं ऐकू येतं.
म्हणजे काय होतं? टेक ऑफ करताना खूप आवाज होतो, त्यामुळे कानात मुलांना इयरबड्स घालायला दिले. आता प्लेन जे आहे ते टेक ऑफ होत आहे आणि टेक ऑफ करताना सगळ्यांनाच मोबाईल बंद करायला लावतात, तर मी सुद्धा मोबाईल बंद केले आणि त्यानंतर बाहेर पडल्यानंतरच डायरेक्टली शूट केलं, कारण की लँडिंग करताना थोडासा त्रास आम्हाला सगळ्यांनाच झाला.
तर काढू.
ज्यांना सवय नसते त्यांना सुरुवातीला बसल्यानंतर थोडंसं गरगरणे, मळमळणे हे लँडिंग करताना होतं, तर तसंच थोडंफार आमच्याही सोबत झालं होतं.
तर टेक ऑफ करताना फारसं काही वाटलं नाही, पण लँडिंग करताना म्हणजे रिहूच्या पण कानात वगैरे दुखायला लागलं होतं, त्यामुळे फारसं शूट नाही करता आलं. मग डायरेक्टली जेव्हा आम्ही बाहेर पडलो, बॅग वगैरे घेताना नंतरच मी शूट केलेला आहे. तर इकडे आम्ही प्लेनमधून बाहेर आलो आहोत आणि बॅग कलेक्ट करण्यासाठी थांबलो आहोत. वाटलं होतं तितका अवघड नसतो विमान प्रवास, कारण की सगळेच लोक खूप कॉपरेटिव्ह असतात. तुम्ही कोणालाही काही विचारलं तरी लगेच ते आपल्याला माहिती देतात. वाटलं?
छान.
मळमळलं का तुला?
नाही, पण फक्त कानात दुखत होतं आणि इथं पण दुखत होतं.
अच्छा, कानात कानात पण दुखत होतं का?
हा, ते पण कशाने माहितीये?
हा,
कापूस नाही.
कापूसनी दुखत होतं.
हा,
कापूस काढल्यावर नाही दुखलं ना?
अवताच एक नाही की.
Okay, bye bye तरी कर.
bye बाय.
माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही कुठे आलो आहोत हे तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर फिरायला आल्यामुळे रेसिपीजऐवजी काही दिवस छान छान इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.